वलगाव रेल्वे स्टेशनवर पारिवारिक कलहातून रेल्वेखाली महिलेचा आत्महत्येचा प्रयत्न. वलगाव रेल्वे स्टेशन हे बडनेरा ते नरखेड रेल्वे लोहमार्गावरील महत्त्वाचे स्टेशन आहे. आज दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी नया अमरावती ते नरखेड व नरखेड ते काचीगुडा या दोन्ही ट्रेन सकाळी ठीक सात वाजता आपल्या नियोजित वेळी वलगावला पोहोचली असता एक महिला रेल्वेच्या खाली जाऊन बसली. प्रत्यक्षदर्शी सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार पारिवारिक वादातून हे नाट्य घडले असून बातमी प्रकाशित होईपर्यंत महिलेचे नाव कळू शकले नाही. काही प्रत्यक्षदर्शीच्या मध्यस्थीने महिलेला सुरक्षित बाहेर काढण्यात आले. मात्र वलगाव रेल्वे स्टेशनला सुरक्षा जवानांची उपलब्धता करून देणे महत्त्वाचे आहे, हे या ठिकाणी लक्षवेधी मागणी प्रत्यक्षदर्शींनी केली आहे.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.